सगळ्यांनी ताठ बसा. संपलं कीर्तन महाराज आपलं. चार गोष्टी सांगेन. पहिली गोष्ट, माणसानं माणूस बनून जगा. मग माणूस कुणाला म्हणावं? माणूस बनून जगणं म्हणजे तरी काय? लक्ष देऊ नका, ऐकू द्या थोडा. माणूस बनून जगणं म्हणजे काय? माणूस कोणाला म्हणावं? लक्ष देऊ नका. किसी के काम जो आए उसे इंसान कहते हैं, पराया दर्द जो अपनाए उसे इंसान कहते हैं. ये दुनिया है एक उलझन, कहीं धोखा कहीं ठोकर, कोई जीता है रो रो कर, कोई जीता है हंस हंस कर. मुश्किल में संभल जाए उसे इंसान कहते हैं. ज्यानं दुसऱ्याची दुःख जाणली, दुसऱ्याचं दुःख स्वतःचं दुःख म्हणून ज्यानं धारण केलं त्याला माणूस म्हणावं महाराज. दुसऱ्याच्या डोळ्यातलं पाणी बघितल्यावर ज्याच्या डोळ्यात पाणी आलं त्याला माणूस म्हणावं. आणि दुसऱ्याच्या मदतीला जो धावून गेला ना महाराज, त्याला माणूस म्हणावं. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. महाराज, दुसऱ्याचं दुःख ज्यानं स्वतःचं दुःख म्हणून धारण केलं तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. म्हणून माणूस माणसासारखा राहिला पाहिजे महाराज. तुम्ही बसला तर माणसं बसली पाहिजे, तुम्ही उठला तर माणसं उठली पाहिजेत. आणि यदा कदाचित ज्या दिवशी या जगातनं तुम्ही निघून जाल, ज्याला कोणाला कळेल त्या प्रत्येकाच्या डोळ्यात तुमच्यासाठी पाणी आलं पाहिजे, त्याला म्हणावं माणूस. असं जगा, असं जगा. आयुष्य पुन्हा पुन्हा नाही महाराज. एकदा गेलं की पुन्हा परत परत माघारी. जेवढं भेटलंय तेवढं चांगलं जगण्याचा प्रयत्न करा. पहिली गोष्ट, माणूस बनून जगा. दुसरी गोष्ट, तुमचा देव वाचवा, तुमचा देश वाचवा.